नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. खळबळ आहे, भाजपमध्ये मोठा वैचारिक भूकंप झाला आहे. वैचारिक भूकंप. गेल्या आठवड्यात भाजपचे पहिल्या पाच मधले ज्येष्ठ नेते आणि हिंदुत्वाचे कट्टर समर्थक उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रातल्या प्रचार सभांमध्ये बोलताना एक नारा दिला, बटेंगे तो कटेंगे. या नाऱ्यावरून भाजपमध्ये आग लागली आहे. म्हणजे भाजपमधल्या अनेकांना हा नारा मान्य नाही, पण कोणी बोलायची हिंमत करत नव्हतं. आज भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी हिंमत दाखवली आणि पंक पंकजा मुंडेंनी सांगितलं या पंक बटेंगे तो कटेंगे या घोषणेची, या नाऱ्याची आवश्यकता नाही. प्रचारामध्ये विकासाचे मुद्दे मांडले पाहिजेत, अशा घोषणा नको. म्हणजे पंकजा मुंडे सारख्या नेत्याने राज्य पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती काम केलं आहे पंकजा मुंडेने. अशा अशी महिला नेत्या योगी आदित्यनाथ यांच्या नाऱ्याला छेद देते, याची इथं आवश्यकता नाही असं म्हणते. याचा अर्थ बीजेपी मध्ये सारं आलबेल नाही आहे. कटेंगे तो बटेंगे याला महाराष्ट्रात भाजपमधूनच जोरदार विरोध होताना दिसतोय. म्हणजे हा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही सभा होत आहेत, त्यांनी एक वेगळा नारा दिला आहे. त्यांनी बटेंगे कटेंगे वगैरे म्हटलं नाही. मोदी म्हणाले एक है तो सेफ है, या एक है तो सेफ है तेवढा विरोध नाही आहे. म्हणजे पंकजा मुंडे सुद्धा म्हणाल्या की मोदी म्हणतात एक है तो सेफ है, त्याच घोषणेचा वेगळ्या अर्थाने उल्लेख म्हणजे योगी आदित्यनाथांचे नारा आहे.
परंतु एकूणच महाराष्ट्रातल्या नेत्यांनी ही हिंमत दाखवली आहे की योगी आदित्यनाथांना विरोध केला. खुद्द भाजपचे खासदार अशोक चव्हाण तर म्हणाले की मी सेक्युलर हिंदू आहे. अजी आपल्या महायुतीमधले एक घटक पक्ष राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे अजित पवार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यांनी तर स्पष्ट सांगितलं की अशा नाऱ्याची महाराष्ट्रात आवश्यकता नाही. हे बाहेरचे लोक इथे येतात, त्यांचं महाराष्ट्राने मान्यच केलं पाहिजे असं नाही. अशा शब्दात अजितदादांनी हिंमत दाखवली आहे. सुप्रिया सुळे यांनी या वादावरून देवेंद्र फडणवीस यांना चिमटा काढलाय. सुप्रिया सुळे म्हणाल्या की याचा अर्थ भाजपमध्ये दोन विचार आहेत, वैचारिक भूमिकेत भाजपमध्ये दोन भाग झालेले आहेत, दोन तुकडे पडलेले आहेत. विचारामध्ये हे हाल आहेत की देवेंद्र काही वेगळं बोलतात, पंकजा मुंडे काही वेगळं बोलते, कसे चालवणार हे सरकार, हे विचारांचे हाल आहेत. अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी आणलाय फडणवीसांना. पण भाजपला असला नारा देण्याची आवश्यकता का पडली, त्यालाही कारण आहे. तर लोकसभा निवडणुकीत भाजपला दणकून मार बसला, चारसो पार होता आलं नाही भाजपला. म्हणजे धुळे जिल्ह्यात धुळे जिल्ह्यात तर भयंकर परिस्थिती झाली. धुळे लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्या सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार आघाडीवर आहे, मोठा लीड आहे. हे पाच मतदारसंघ धरून भाजपच्या उमेदवाराने म्हणजे डॉक्टर सुभाष भामरे यांनी जवळजवळ एक लाख चौऱ्याण्णव हजार दीड लाखाच्या वर लीड घेतलाय. परंतु शेव शेवटचा एक मतदारसंघ म्हणजे मालेगाव मध्य, या मालेगाव मध्यमध्ये तिथल्या उमेदवाराने इतका लीड घेतला, इतकी मतं घेतली, त्या मालेगाव मध्यमध्ये भाजपच्या उमेदवाराला म्हणजे आपले सुभाष भामरे यांना फक्त चार हजार मतं मिळाली, चार पाच हजार मतं.
आणि तिथल्या उमेदवाराने, प्रतिस्पर्धी उमेदवाराने या आधी पाच मतदारसंघात भामरेंना मिळालेला लीड कापून चार हजाराची आघाडी मिळवली आणि चार हजाराने मुस्लिम मतदार विजयी झाला. म्हणजे दीड दीड लाखाची लीड कापण्याची ताकद मुस्लिम बहुल मतामध्ये आहे, हे या, या निमित्ताने सिद्ध झालं आहे. त्यामुळे भाजप हादरला आहे. त्यामुळे भाजपने महाराष्ट्रात कुठलीही जोखीम, कुठलाही धोका पत्करायची तयारी नाही भाजपची. त्यामुळे हिंदुत्वाचे नारे, हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा भाजपने हातात घेतला आहे आणि तो वेगळ्या पद्धतीने भाजप मांडत आहे. त्यातलाच एक प्रकार म्हणजे एक माध्यम म्हणजे बटेंगे तो कटेंगे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.